नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज वंचितचे कार्यकर्ते अहिरे यांनी मुंबई हायकोर्टात दाखल केलेली निवडणूक आयोगाच्या विरोधात याचिका काल मुंबई हायकोर्टाने फेटाळली आणि फेटाळताना त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते अहिरे यांनी महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं निवडणूक आणि त्यानंतर झालेलं मतदान, त्यापैकी 19 ठिकाणी जे मतदान झालं ते 19 ठिकाणी की वेळेनंतर म्हणजे 5 वाजल्यानंतर जवळजवळ सुमारे 76 लाख मतदान हे वाढीव झालं आणि या संदर्भामध्ये निवडणूक आयोग महाराष्ट्र शासन याने काहीतरी निवडणूक घोटाळा केलेला आहे आणि त्या संदर्भात आक्षेप घेणारी याचिका मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती. सुमारे 8 महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या 2024च्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा राष्ट्रवादी पार्टी यांचे सरकार सत्तेवर आलं. त्याच्यात बहुसंख्य उमेदवार निवडून आले. लोकसभेच्या मतदानाच्या तुलनेने विधानसभेमध्ये मतदान हे वाढलं कसं आणि त्या संदर्भात आक्षेप घेणारी ती याचिका होती आणि जे निवडून आलेले उमेदवार आहेत यांचं उमेदवारी रद्द करा अशा आशयाची ती एक मोठी अशी याचिका होती. निवडणूक आयोगाच्या संदर्भात असलेली याचिका याचं गांभीर्य अत्यंत महत्त्वाचं होतं आणि त्या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः त्या ठिकाणी युक्तिवाद केला. कारण आत्तापर्यंत झालेल्या निवडणुका 1952 पासूनच्या झालेल्या निवडणुकापर्यंत म्हणजे 2052 ते 2019पर्यंत शेवटच्या तासामध्ये जे वाढीव मतदान झालं ते 1 ते 1.5% झालेलं आहे. पण असं असताना 2024च्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 7.5 ते 8% वाढीव मतदान झालं आणि हे वाढीव मतदान जवळजवळ 76 लाख मतदान झालं आणि त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने काहीतरी घोटाळा केलेला आहे आणि सरकारनं आपले उमेदवार निवडून येण्याच्या दृष्टीनं BJP, Shinde सेना आणि अजितदादा यांनी मोठं कारभार केल्याचं जे वंचित बहुजन आघाडीतर्फे एक याचिका आणि त्या याचिकात निवडणूक आयोगाच्या संदर्भात ही केलेली याचिका न्यायालयाने फेटाळली. आणि का फेटाळली तर योग्य वेळेमध्ये ती याचिका दाखल केली नाही. तसेच याचिकाकर्ते यांनी 288 मतदारसंघाचं सर्व धरून त्यांनी निर्णय याचिका दाखल केलेली आहे आणि ही याचिका हास्यास्पद आहे.
आणि त्या त्या मतदारसंघातील उमेदवार किंवा तिथले जे मतदार आहेत त्यांनी ही याचिका दाखल करणं आवश्यक आहे असं एकंदर न्यायालयाने सांगितलेलं आहे. परंतु 76 लाख मतदान वाढलं कसं या संदर्भात कुठल्याही प्रकारचा न्यायालयाने निवडणूक आयोगाकडं खुलासा केल्याचं दिसून आलेलं नाही किंवा 45 दिवस त्यात काही गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत. शेवटी न्यायालयापुढे आलेला पुरावा आणि त्या पुरावा बघूनच न्यायालय निर्णय देत आहे. पण असं असताना शासनानं जी काही सर्व यंत्रणा, जी प्रशासकीय यंत्रणा असो किंवा इतर सर्व यंत्रणेवर दबाव ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळं निकाल कुठल्या बाजूने लागतील किंवा विरोधक कशा प्रकारे करतील हा एक संशोधनाचा विषय असतो. असं असलं तरी प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी निवडणूकमध्ये घोटाळा झाल्याचं प्राथमिक दर्शनी दाखवून दिलेलं आहे आणि कसा घोटाळा झाला हे त्यांनी दाखवलेलं आहे. भले न्यायालयापुढे ते त्या पद्धतीनं पुरावा दाखल करू शकले नाही, परंतु निवडणूक आयोग घोटाळा करते, सरकार घोटाळा करते आणि आलेलं जे काही मतदान आहे ते EVMमध्ये झालेलं आहे आणि EVMमध्ये काहीतरी घोटाळा होतो हा जो संशय लोकांचा आहे तो अशा निकालाने अजून बळावलेला आहे. कारण या देशामध्ये 2019 पासून जवळजवळ लोकशाहीच्या सर्व स्तंभांना दाबण्याचं, कुचंबण्याचा प्रकार चालू झालेला आहे आणि प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे नेते त्याने जनतेला, मतदारांना किंवा विरोधी पक्षांना कशा प्रकारे आपण अंकुश निवडणूक आयोगावर ठेवू शकतो हे या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. याचिका जरी फेटाळण्यात आलेली असेल तरी योग्य पद्धतीनं नियोजन, टायमिंग लिमिट सांगून संबंधित उमेदवारांनी म्हणजे पराभूत उमेदवारांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी जर योग्य पद्धतीनं याचिका दाखल केली तर निवडणूक आयोग ने जर गडबड केली असेल तर न्यायालय ही निवडणूक रद्द करू शकते. हे वेगवेगळ्या पद्धतीनं दाखवून आजपर्यंत या देशामध्ये दिसून आलेलं आहे. इंदिरा गांधीचा खटला दिल्ली हायकोर्टानं ग्राह्य धरून निवडणुकीमध्ये झालेला जो काही गैरप्रकार आहे तो मान्य करून जवळजवळ राजनारायण यांना विजयी घोषित केलेला आहे आणि त्यावेळची गोष्ट आहे आणि त्यावेळच्या आणि आतामध्ये फरक आहे. पूर्वी ही घोषित आणीबाणी होती, पण आता अघोषित आणीबाणी आहे आणि कोणीच याला विरोध करू शकत नाही. विरोधी पक्षाचे नेते देखील योग्य पद्धतीनं आक्षेप घेत नाही आणि म्हणून राहुल गांधी यांनी काँग्रेसमध्ये असलेल्या स्लीपर सेलला काढण्याचा प्रकार चालू केलेला आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधात राहुल गांधी विरोधी पक्ष नेते यांनी उचललेलं पाऊल आणि त्या पद्धतीने भागाभागातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी किंवा जो जो बाधित आहे त्यांनी का जर योग्य पद्धतीनं नियमानुसार जर याचिका दाखल केल्या गेल्या आणि योग्य तो पुरावा देण्याचा प्रयत्न केला तर निवडणूक ही रद्द होऊ शकते आणि परत निवडणुका लागू शकतात. आणि त्या पद्धतीनं जी काही याचिका आहे, या याचिकेतनं आपल्याला आता काहीतरी घेण्यासारखं आहे. संघर्ष केला पाहिजे. लोकशाही, लोकांनी लोकांसाठी दिलेले लोकराज्य आहे आणि दिलेली राज्यघटना आहे. त्या राज्यघटनेच्या पद्धतीनं शासनाचा प्रत्येक घटक कसा चालेल याच्या संदर्भात लोकांनी बघितलं पाहिजे. अधिकाऱ्यांच्या विरुद्ध तक्रारी केल्या पाहिजे, न्यायालयामध्ये खटले दाखल केले पाहिजे, न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची चिकित्सा व्हायला पाहिजे, त्याच्यावर अपील व्हायला पाहिजे. आणि त्या संदर्भात जर अशा प्रकार होत राहिली आणि निश्चित लोकांमध्ये जागृती येईल. या निकालाच्या माध्यमातून जरी निकाल विरोधात गेला तरी निकालाच्या दृष्टिकोनातून प्रकाश आंबेडकरांनी हे दाखवून दिलेलं आहे, या देशामध्ये ही जी लोकशाही आहे ही भांडवलशाही लोकशाही आहे. ही लोकशाही भांडवलदारांच्याच हिताचा निर्णय घेणारच सरकार निवडून देणार आहे आणि त्यासाठी जनतेने जागृत होणं गरजेचं आहे. बघूया जनता या संदर्भात काय भूमिका घेते. या संदर्भात थोड्या दिवसात दिसून येईल. आणि या संदर्भात माझा व्हिडिओ जर आवडला आणि त्याबद्दल आपण कमेंट्स केल्या आणि फॉरवर्ड करून लाईक केलं तर निश्चित त्या संदर्भात आम्हाला देखील आनंद होईल. बघूया आता काय होतं, थोड्याच दिवसात या संदर्भात समजून येणार आहे. याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.